सुप्रभात. आणि ह्या आपल्या ब्लॉगची सुरुवात एवढी भारी झाली ना, एक नंबर ना. और भैया जी, इस प्रकार से आपला comeback झाला यूट्यूबवर. तुमच्यासाठी खूप साऱ्या स्टोरीज घेऊन आलोय, खूप सारे प्लेसेस, खूप साऱ्या मजा मस्ती, खूप धमाल मस्ती केले. भरपूर साऱ्या स्टोरीज घेऊन आलो तुमच्यासाठी.
ये आ गया हम लाहौल स्पीति डिस्ट्रिक्ट, वो मनाली डिस्ट्रिक्ट था, ये लाहौल स्पीति डिस्ट्रिक्ट।
बापरे, फुल एक्सायटेड आहे. खूप सारे वेगवेगळे प्लेसेस, खूप सारी धमाल मस्ती.
ਕਾਲਜ ਚ ਪੜੇ ਮੁੰਡਾ ਬੁਲਟ ਜੇ ਥੱਲੇ ਹੋਵੇ, ਨੋਟਾਂ ਨਾਲ ਜੇਬ ਫੁੱਲ ਪੂਰੀ ਬੱਲੇ ਬੱਲੇ ਹੋਵੇ। ਹਾਏ ਐਕਟਿਵਾ ਹੋਂਡਾ ਉੱਤੇ ਆਉਂਦੀ ਮਟਿਆਰ ਦਿਸੇ, ਮਤਲਬ ਛੋਰੀ ਐਕਟਿਵਾ ਤੇ ਜਵਾਦੀ ਹੈ। ਹਾਏ ਐਕਟਿਵਾ ਹੋਂਡਾ ਉੱਤੇ ਆਉਂਦੀ ਮਟਿਆਰ ਦਿਸੇ, ਉਹਨੂੰ ਪਾਉਣ ਦੀ ਸਕੀਮ ਕੋਈ ਕਰਦਾ ਫੇਰ ਦਿਲ, ਫੇਰ ਦਿਲ, ਫੇਰ ਦਿਲ।
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, थांबा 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 थांबा, चेंज करूया.
लाल आहे.
लाल आहे, अरे लाल आहे.
अरे लाल आहे.
नाव काय बोलत तुझं?
साई.
अरे भाई, माझं पण नाव साई आहे. पकड व्हिडिओ काढ आपल्याला बघ, 6 मार्क. अरे यार, ए, थांब, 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 एक मिनिट थांबा. सांग सांग बोला ना, पाऊस पडेल काय, शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय? सॉरी, खूप सॉरी, मध्ये जरा कामात जरा भरपूर बिझी होतो, सो त्यामुळे आपले ब्लॉग येत नव्हते. इथून पुढे तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू बघायला भेटेल. God's plan, God's plan, God's plan, God's plan.
ही काटे खूप असतात बघा,
हे बघा, सह्याद्रीत फिरताना चांगले प्रॉपर ट्रेकिंगचे शूजच यूज करा, अदरवाईज हे काटे बघा.
त्यामुळे तुम्हाला लागण्याची शक्यता जास्त असू शकते.
सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आता वेगवेगळ्या ब्लॉग्समध्ये.
राजू purifier lol.
आमच्या इकडे पाणी सगळं प्युरिफायर मिळेल. राजू प्युरिफायर, ॲक्वागार्ड संस्थापक राजू.
तू पिऊन घे ना, पी ते तेवढं पी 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 पिऊन घे रे, पिणार नाही, पिऊन घे, लागेल, बॉडी डिहायड्रेट होते लगेच.
कुणी केलं नाही यश आणलंय वडून, साऱ्या संकटांशी असं लढून, जिद्द होती म्हणून दावले करून, जपणार नाही
लाचार बनवलं.
हा
आता नव्हतं होत सांगायच. दाद्या आम्ही ठरलोय आजच. अव किती किती रे बाबा, बाबा रे बाबा.
बस बस राजू, बस राजू, बस. किती ते कष्ट.
कसं वाटतं तुला दाद्या? खरं खरं सांग.
अजून बाकी आहे.
हां, प्या प्या प्या.
काय थांब, थांब.
सह्याद्रीतलं थंडगार गोड आणि गोड पाणी.
एक एक गोट प्या, जास्त जास्त पिऊ नका.
भरपूर साऱ्या स्टोरीज घेऊन आलो तुमच्यासाठी. सो क्षमस्व Sai Revle परिवार. After long time I am making vlog.
Kashmiri kahwa, अखरोट का, बादाम का, केसर का, इलायची, दालचीनी, कब्रिस्तान का, शंकर। ये लो भैया, कहवा फेमस टी।